सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सातपूर ITI signal येथील नाईस संकुलमधील फिनिक्स रेस्टॉरंट आणि बार नियमबाह्य पद्धतीने चालवल्या जात असल्याचा आरोप केला जाते. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून बार चालवण्यासाठी आवश्यक परवानगी देण्यात आली असली तरी मालक नियमांचे पालन करत नसल्याचा आरोप होत आहे. सामाजिक कार्यकर्ते शरद पालवे यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली असून राज्य उत्पादन शुल्क आयुक्तांनी दिलेल्या मार्गदर्शक तत्वांचे पालन होत नसल्याचं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय. नियमानुसार परवानाधारकांना ठराविक अटींचे पालन करणे आवश्यक असते, मात्र फिनिक्स बारच्या व्यवस्थापनाकडून त्याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा आरोप आहे. या तक्रारीच्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभाग या बारवर कारवाई करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
नमस्कार. आपले nashik जिल्हाधिकारींतर्फे राज्य उत्पादन शुल्क विभागाचे जे गजरे साहेब आहे, गर्जे साहेब यांनी जो फिनिक्स रेस्टॉरंट बार यांना जो प्लॅन मंजूर करून दिला, त्या प्लॅनमध्ये A to E ज्याप्रमाणे स्टोरेज, परमनंट आपलं परमिट रूम या प्रकारे करायची प्लॅन मंजूर करून दिला होता. परंतु सदर गाळ्यात काल पाहणी केली असता काउंटरच्या समोरच एंट्री केल्या केल्या दारूचं सगळे स्टोरेज वगैरे खालीच लोक पिण्यासाठी बसतात आणि जो पोटमाळा केलाय वरती पोटमाळ्यावरही त्यांनी परमिट रूम केलाय आणि खाली पण केलाय. पण प्लॅन आणि जसं ओरिजिनल बघायला गेलं तर त्यामध्ये सगळ्यात त्या बाबतीमध्ये एकदम भोंगळा कारभार दिसतोय. तर याच्याकडे जाणून बुजून जसं राज्य उत्पादन शुल्क विभाग जाणून बुजून कानडोळा करतंय किंवा दुर्लक्ष करतंय.
या संदर्भात त्यांच्यावरती काय कारवाई झाली पाहिजे म्हणून काय आपण काय मागणी करतात?
तसं पाहिलं तर 22/10/24 या रोजी ह्याच कारणामुळे फिनिक्स रेस्टॉरंट बारवर सस्पेंड टाकलं होतं राज्य उत्पादन शुल्क विभागाने. तर एक महिन्यासाठी सदर रेस्टॉरंट बारवर एक महिन्यासाठी सस्पेंड करण्यात आलं होतं. पण एवढं करूनही पुन्हा तीच घटना चालू आहे. मग हे राज्य उत्पादन शुल्काने काय करायला पाहिजे की जाणून ते तर बंद करावं अथवा तिथून स्थलांतरित करून द्यावं.
Jagar Jansthan न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.